City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राम पाटील रातोळीकर यांनी घेतले कार्यकर्ता संवाद व स्नेह भोजन. माजी विधान परिषद आमदार राम पाटील रातोळीकर यांनी देगलूर बिलोली विधानसभा व नायगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ता संवाद मेळावा रातोळी येथे आयोजित करण्यात आला होता. नांदेड लोकसभा खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांचे दुःखद निधन झाल्यानंतर नांदेड लोकसभा पोटनिवडणूक येत्या काळात होण्याची शक्यता लक्षात घेऊन कार्यकर्ता संवाद मेळावा पुढील लोकसभा लढवण्यासाठी मी तयार आहे. जर भारतीय जनता पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवून पुढील लोकसभा तिकीट दिले तर मी तयार आहे, असं कार्यकर्त्यांना सांगण्यात आले. कार्यकर्ता संवाद मेळावा उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बच्चेवार नायगाव, राजेशजी कुंटुरकर, अशोक पाटील मुगावकर, चंद्रशेखर पाटील सावळीकर, बिलोली तालुका अध्यक्ष भाजपा सतीश गौंड, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष श्रीनिवास पाटील गुजरीकर, संभाजी शेळके, संदीप पाटील रामपुरे, प्रकाश भंडारे मिनकीकर, राजू गादगे, राजू स्वामी, संजय दुगाने, सुमेध भंडारे व देगलूर बिलोली विधानसभा नायगाव विधानसभा सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
आणि त्यावेळेस कुंटुरकर साहेब पुनर्वसन राज्यमंत्री होते आणि त्यांच्या माध्यमातून त्या रातोळी गावचं पार्टली पुनर्वसन झालं आणि माझी ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आली. म्हणजे माझी सुरुवात जी राजकारणाची आहे कुंटुरकर स्वर्गीय सो कुंटुरकर साहेबांच्या आशीर्वादानं झालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी इथं माझ्या इथं प्रगट इच्छा करावं आणि मी शुभेच्छा द्यावं हे मी माझं मोठेपण समजतो. आता ही संवाद साधण्यासाठी ही मी ज्या आज ही बैठक आयोजित केलेली आहे.
निश्चितच प्रयत्न करू, कारण बिलोली तालुक्याचं जर मागच्या लोकसभेचं जर तुम्ही बघितलं तर एवढ्या मोठ्या वावटळीमध्ये सुद्धा आम्ही टिकण्याचं काम केलंय. बिलोली तालुका मताधिक्य दिले भारतीय जनता पार्टीला. आम्ही एकूण <clears throat> Biloli Deglur मतदारसंघामध्ये फक्त एक अकराशे ते बाराशे मतांनी मागे आहोत, म्हणून एवढ्या मोठ्या वावटळीमध्ये टिकलेलं आहे साहेब. आज तर मागच्यापेक्षा ही परिस्थिती निश्चितच या वेगवेगळ्या शासनाच्या योजनांमधून सुधारलेली आहे. तेव्हा बिलोली तालुका निश्चितपणे भक्कमपणे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहील, कमळाच्या फुलाच्या मागे उभा राहील आणि जर त्यात जर आपल्याला उमेदवारी निश्चित मिळावी असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आम्ही जर योगाने आपल्याला मिळाला, आम्ही तुमच्यासाठी तर निश्चितच आहोत, भारतीय जनता पार्टीसाठी आहोत, पण आमचा अनुशेष बिलोली तालुक्याचा आपण भरून काढावा एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आल्याच्या नंतर बूथ प्रमुखाकडे आणि कार्यकर्त्यांकडे आपण लक्ष द्यावं अशी नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना, विशेषतः राम पाटलांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम केलं पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. या ठिकाणी राम पाटलांनी संवाद, कार्यकर्त्यांशी संवाद, अशा पद्धतीचे संवाद जर वेळोवेळी जर झाले असते यापूर्वी, आज कोणाकडे जायचं म्हणजे अशोक पाटलांनी सांगितलं भीती वाटते, याच्याकडे काय गेलं की त्याच्याकडे काय गेलं की असं नेते म्हणतात. अशा खुनशी वृत्तीनं कधीच राजकारण होत नसतं. मोठ्या माणसानं दोन पावलं मागं येऊन जरी छोटा कार्यकर्ता चुकला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करत त्याला सांभाळून घेण्याची वृत्ती नेत्यामध्ये असली पाहिजे, तरच तो कार्यकर्ता आपली चूक मनाला तरी, जनाला नाही तर नाही, मनाला तरी तो शर्मेल की या ठिकाणी आपली चूक झाली, या माणसाविषयी आपण बोलून गेलो, अशा पद्धतीचे त्याला वाटतं मित्रांनो. त्यासाठी कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्यांचा नेता, कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर आज या ठिकाणी आपल्याला कोणी काही एक साध्या निमंत्रणावरून तुम्ही आलात, जे राम पाटलांनी वलय तयार केलं जिल्हाध्यक्षाच्या दहा वर्षाच्या माध्यमातून, दहा वर्षे त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून जे काम केलं त्या वलयाच्या माध्यमातून सहा वर्षे.